झेन कथा.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
झेन कथा. असं जपानी संस्कृतीतल्या 13व्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. गावातील तरुण अविवाहित मुलगी गरोदर राहिली असता रागाने आई वडिलांनी विचारले, "या पापाचा धनी कोण?" चिंतित व घाबरलेल्या तरुणीने गावातील बोधिसत्वाकडे बोट दाखविले. बोधिसत्वाला त्याच्या सदाचारी, शुद्ध सात्विक राहण्यामुळे गावात खूप मान होता. संतापलेल्या आई वडिलांनी बोधिसत्वाला त्याच्या कृत्याचा जाब विचारात त्याला जबाबदार ठरविले, तेव्हा तो एवढंच म्हणाला, "असं." गावातील लोकांत त्याच्याविषयी असलेला आदर आता नाहीसा झाला होता. तरुणी बाळंत झाल्यानंतर तिच्या आई वडिलांनी ते बाळ बोधिसत्वाच्या घरी नेऊन देत त्याची जबाबदारी घ्यायला लावली. बाळाला ठेवून घेत बोधिसत्व म्हणाला, "असं." बोधिसत्वाने त्या बाळाची काळजी घेतली. तरुणीला आपल्या खोटेपणाची लाज वाटायला लागली आणि तिने खरे काय ते सांगते की गावातील तरुणाला वाचवण्यासाठी ती खोट बोलली होती. आई वडील बोधिसत्वाकडे जाऊन माफी मागून म्हणाले, त्यांना बाळ परत मिळेल का? यावर बोधिसत्व म्हणाला, "असो," आणि त्याने ते बाळ परत केले. निसर्ग सौंदर्य. जपानी संस्कृतीतल्या 13व्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा.
झाडांची, फुलांची, बागेची आवड असणाऱ्या एका पुजाऱ्याला एका मोठ्या मंदिराचा पुजारी म्हणून नेमलं जाते. त्या मंदिराच्या बाजूलाच एक छोटासा बौद्ध मठ होता, ज्याची देखभाल एक म्हातारा बोधिसत्व करत होता. एके दिवशी मंदिरात खूप पाहुणे येणार असतात, तेव्हा पुजारी बागेची खूप स्वच्छता करतो, पालापाचोळा साफ करतो, सुकलेल्या फांद्या छाटतो, तण वगैरे उपटून टाकतो. त्याच्या कामाकडे भिंतीपलीकडून बोधिसत्व मन लावून पाहत असतो. काम संपल्यावर पुजारी बोधिसत्वाजवळ जाऊन विचारतो, "सुंदर दिसते ना बाग आता?" बोधिसत्व म्हणाला, "हो, पण यात काहीतरी कमतरता आहे. मला जरा ही भिंत चढायला मदत करतोस का?" पुजारी त्याला वर ओढून अलीकडे घेतो. बोधिसत्व हळूहळू चालत बागेतल्या मध्यभागी असलेल्या झाडाजवळ जातो आणि त्याच्या बुंध्याला धरून हलवतो. झाड हलताच पानांचा सडा सर्वत्र पसरतो. तेव्हा बोधिसत्व म्हणतो, "आता ठीक आहे, मला पलीकडे उतरव, बघू काय होतं." जपानी संस्कृतीतल्या 13व्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. शेतकरी असलेल्या बोधिसत्वाकडे खूप दिवस काम करणारा घोडा एके दिवशी पळून गेला. शेजाऱ्यांना वाईट वाटले. ते शेतक्याकडे जाऊन सहानुभूतीपूर्वक हळहळतात, तेव्हा बोधिसत्व म्हणतो, "बघू काय होतं." दुसऱ्या दिवशी घोडा परत येतो आणि येताना तीन जंगली घोडे घेऊन येतो. शेजारी येतात आणि म्हणतात, "किती छान झालं." बोधिसत्व म्हणतो, "बघू काय होतं." दुसऱ्या दिवशी जंगली घोड्यावरून रपेट मारत असताना बोधिसत्वाचा मुलगा खाली पडतो आणि त्याच्या पायाचे हाड मोडते. शेजारी म्हणतात, "अरे रे, किती वाईट झाले, याचा पाय मोडला." बोधिसत्व म्हणतो, "बघू काय होतं." काही दिवसांनी राजाचा सेनापती येतो आणि युद्धासाठी गावातले सगळे तरुण जबरदस्तीने गोळा करून निघून जातो. मात्र बोधिसत्वाच्या मुलाच्या पायाचे हात तुटल्या कारणाने त्याला नेत नाहीत. शेजारी म्हणतात, "किती छान झाले, युद्धात जाण्यापासून हा वाचला." बोधिसत्व म्हणतो, "बघू काय होतं." ओळखपत्र. जपानी संस्कृतीतल्या 13व्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात.
या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. गावातल्या एका प्रसिद्ध बोधिसत्वांकडे गावाचा महापौर गेला. बोधिसत्वांना त्याच्या सहायकाने त्याची ओळख लिहिलेला कागद दाखवला. त्याच्यावर लिहिले होते, आरहान महापौर. बोधिसत्व सहायकाला म्हणाले, त्याला येथून जायला सांग, माझं या व्यक्तीसोबत काहीच काम नाहीये. सहायकाने दिलगिरी व्यक्त करत ते ओळखपत्र परत दिलं. आरहान म्हणाला, ती माझीच चूक होती. त्याने ओळखपत्रावरच महापौर अक्षर खोडून टाकलं आणि सहायकाला म्हणाला, आता परत हे दाखवून बघ. सहायकाने ते पत्र बोधिसत्वांना दाखवले. ते पाहून बोधिसत्व म्हणाले, अरे आरहान आलाय का? मला भेटायचंय या व्यक्तीला, पाठवून दे त्याला आत. रिकामा कप. जपानी संस्कृतीतल्या 13व्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. विद्यापीठातील प्राध्यापक बोधिसत्वाकडे गेला. बोधिसत्व चहा करीत असताना प्राध्यापक तावातावाने तत्वचर्चा करत होता. बोधिसत्वाने पाहुण्याचा कप काठोकाठ भरला, तो भरून वाहू लागला. तरी बोधिसत्व चहा ओतच राहिला. शेवटी न राहून प्राध्यापक म्हणाला, कप भरलाय, त्याच्यात आता चहा जाणार नाही. बोधिसत्व म्हणाला, तू या कपासारखा आहेस, भरलेला. जोपर्यंत तू स्वतःला रिकाम करत नाहीस तोपर्यंत तुला मी काय शिकवणार? म्हणून तू आधी तुझा कप रिकामा कर. काबाड कष्ट. जपानी संस्कृतीतल्या 13व्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. मार्शल आर्ट शिकणारा विद्यार्थी बोधिसत्व गुरुकडे जाऊन म्हणाला, मी तुमच्या युद्धशैलीला पूर्णपणे समर्पित करून घेतले, तर यातला तज्ज्ञ बनण्यास मला किती वर्षे लागलीत? बोधिसत्व म्हणाला, 10 वर्षे. विद्यार्थी संयमाने म्हणाला, पण मला त्याहून आधी तज्ज्ञ बनायचे आहे. बोधिसत्व विचार करून म्हणाला, 20 वर्षे.
भवतु सब मंगलम. साधु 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 साधु.